ओम काळेश्वरी. नमस्कार मित्रांनो, मी गुरुवर्य उमेश पप्पा तागुंदे, राहायला पुणे, वारजे माळवाडी. आज गुढीपाडवा आहे. आपल्या हिंदू संस्कृतीनुसार आजचं नवीन वर्ष चालू होत आहे. तर गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, शांतीचं, समृद्धीचं, निरोगी आरोग्यमय जावं. नवीन वर्षात सर्व तुमच्या मनातल्या इच्छा आकांक्षा आई जगदंबा पूर्ण करो. नेहमी आनंदी राहा, खुश राहा. आई काळूबाईचा, आई तुळजाभवानीचा आशीर्वाद अखंड तुमच्यावरती राहो, तुमच्या कुटुंबावरती राहो, हीच आई काळूबाई चरणी प्रार्थना. तसंच माझं प्रेम कायम तुमच्यासोबत आहे. सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या मंगलमय शुभेच्छा. आज मी आपल्या ओम काळेश्वर दरबारात आपल्या घरामध्ये ही आपण गुढी उभारलेली आहे. तर ह्या गुढीपाडव्याचं आणि हे गुढी उभारण्याचं म्हणजे आपण त्या ठिकाणी लिंबाचा पाला लावतो, कलश लावतो, आंब्याचा टाळा लावतो, हार घालतो, त्या ठिकाणी नवीन वस्त्र लावतो, परत त्याला वेळूची काठी लावतो, खाली आपण हळदी कुंकाचं ताट, नारळ ते ठेवतो. तसंच आपण गूळ आणि लिंबाच्या पाल्याचा नैवेद्य दाखवतो. तर याचं महत्त्व काय आहे आणि हे लावण्याच्या मागचं कारण काय आहे? तर आपल्याला उत्तंग यश लागावा, आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण व्हावा, तर उत्तंग यशाचा म्हणून त्याचं प्रतीक म्हणून आपण त्या ठिकाणी कलश लावलेला आहे. तर तो गडवा किंवा कलश त्या ठिकाणी लावायचा आहे. आपल्याला वर्षभर आरोग्य आपलं निरोगी लागावा म्हणून निरोगी आरोग्याचं प्रतीक म्हणून आणि आरोग्य निरोगी लागण्यासाठी कडुलिंबाचा पाला त्या ठिकाणी आपल्याला लावायचा आहे. आणि माधुर्याची गोडवा आपल्या आयुष्यामध्ये यावा, आपलं वर्षभर गोडीचं जावा, सगळ्यांशी आनंद व्हावा, यासाठी साखर घाटी त्या ठिकाणी आपल्याला गुढीला बांधायची आहे. आणि मांगल्याचं प्रतीक म्हणून पुष्पहार असतो. आपण कोणतंही काय कार्य करायचं म्हणलं की फुलं ही खूप महत्त्वाची असतात, म्हणून तो मांगल्याचं प्रतीक म्हणून पुष्पहार आपण त्या ठिकाणी लावत असतो. महावस्त्र हे वैभवाचं प्रतीक आहे. आपण ह्या ठिकाणी वस्त्र लावले, आपण वस्त्र स्वच्छ, भले ते जुनं का असावा पण ते स्वच्छ आपण वस्त्र घालत असतो, ते आपल्या वैभवाचं प्रतीक असतं. आपण ज्यावेळेस बाहेर कामासाठी जातो तर माणूस आपल्या राहणीमानावरून आपली पात्रता ठरवत असतो. आपल्या खिशात किती पैसे आहे किंवा नाही आहे त्याला महत्त्व नाही, पण आपलं राहणीमान, आपलं वस्त्र अंगावरची व्यवस्थित असले तर आपलं ते आपली पात्रता ठरत असते. म्हणून वैभवाचं प्रतीक म्हणून हे महावस्त्र आहे. आणि ही वेळू काठी लावलेली आहे, हे आपलं सामर्थ्याचं प्रतीक आहे. तसंच आपण खाली श्रीफळ ठेवलेलं आहे, नारळ, तर सिद्धीचं काम आपलं काम सगळे सिद्ध व्हावा त्यासाठी या ठिकाणी श्रीफळ ठेवलेलं आहे. आणि सौभाग्याचं लेणं हे हळदी कुंकाचं असतं, म्हणून आपण त्या ठिकाणी हळदी कुंकू पण ठेवत असतो. आणि आपल्या मनातील कोणताही संकल्प पूर्ण होण्यासाठी सुपारीचं कार्य असतं. कोणत्याही कामासाठी पहिले आपण सुपारीची पूजा करतो. श्री गणेश हा पहिला असतो. तर आपल्याला वर्षभर आपल्या प्रत्येक कामात श्री गणेश व्हावा म्हणून आपण त्या ठिकाणी सुपारीची पण पूजा करत असतो. परत त्या ठिकाणी आपण पाट आणि आसन, आसन आणि पाट का ठेवतो? कारण आपल्याला स्थैर्य लाभावा, म्हणजे स्थिरता लाभावा, आपल्या घरामधलं सगळं स्थिर राहावा, आलेली लक्ष्मी पण आपली घरात स्थिर राहावा म्हणून हे पाट आणि आसन हे या ठिकाणी ठेवलेलं आहे. आपली संस्कृती ही आपण रांगोळी काढून सणावाराला दारात रांगोळी काढतो आणि सकाळच्या पारी आपल्या घरातील महिला छान असे दारामध्ये रांगोळी काढतात. रांगोळी काढून आपल्या घरामधलं वातावरण प्रसन्न होतं, घराची कळा अंगण सांगते, त्यामुळे आपण अंगणामध्ये रांगोळी काढत असतो. तसंच आपण या ठिकाणी कडुलिंबाचा पाला आणि गूळ एकत्र करून आपण तो नैवेद्य या ठिकाणी ठेवलाय. गडव्यात पाणी घेऊन आपण नैवेद्य दाखवलेला आहे. कडुलिंबाचा पाला हा आपल्या शरीरासाठी खूप उपयोगाचा असतो, म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारली की पहिला हा आपण कडुलिंबाचा पाल्याचा प्रसाद हा गुळासोबत खात असतो. आणि हे खाल्ल्यावरती म्हणजे लिंबाचा पाला खाल्ल्यावरती आपलं आरोग्य निरोगी राहतं. मग निरोगी आरोग्यासाठी कडुलिंबाचा पाला आणि गूळ खूप महत्त्वाचा आहे, तर ते एकत्र करून खायचं असतं. तसं ह्याच्यामध्ये साखर का नाही, कारण साखर आपल्या शरीराला उपयोगाची नाही आहे, गूळ आपल्या शरीराला खूप उपयोगाचा असतो, म्हणून त्याच्यामध्ये गूळ आणि कडुलिंबाचा पाला आहे. तर हे आपण प्रसाद म्हणून हे खायचं आहे. चला तर अशा पद्धतीने गुढी उभी केली आहे. संध्याकाळी गुढीला दूध भात साखरेचा नैवेद्य दाखवून गुढी उतरायची असते. तसं दुपारी आपण जे काही घरामध्ये जेवण करणार आहे, कारण आज हा आपल्या वर्षातला पहिला सण आहे, तर ह्या पहिल्या सणाला आपण पोळ्यांचाच नैवेद्य करत असतो आणि वर्षाच्या सणाची सुरुवात ही गुढीपाडव्यापासून होते. त्यामुळं प्रत्येक घरोघरी हा पोळ्यांचा स्वयंपाक असतो. पोळ्यांचा स्वयंपाक हा प्रत्येक ठिकाणी असतो. आणि असा छान असा आता घरामध्ये स्वयंपाक केला आहे, आमटीचा सुगंध सुटलेला आहे. आता थोड्या वेळामध्ये गुढीला नैवेद्य दाखवणार, देवीला नैवेद्य दाखवणार आणि छान आमटी भात दूध पोळी तूप खाणार आहे. चला तर या तुम्ही पण जेवायला. ओम काळेश्वरी. सर्वजण आनंदी राहा, खुश राहा. आई तुळजाभवानीचा, आई मांढरच्या काळूबाईचा आशीर्वाद सर्वांवरती राहो. ओम काळेश्वरी.